राजाधिराज राज्यामध्ये उदय नामक राजा राज्य करीत होता. त्याला संतान नव्हते. काही वर्षांनी नवस करून त्याला पुत्र झाला. सर्वत्र आनंद पसरला, पण हा आनंद फार काळ टिकण्यासारखा नव्हता. राजा उदयची दुसरी पत्नी, तिला या पुत्राची ईर्ष्या होऊ लागली होती. म्हणून तिने दासीला आदेश दिला, या पुत्राला दुसऱ्या राज्यात लांब नेऊन सोडून दे. दासीने तसेच केले. त्या पुत्राला एका ब्राह्मण गरीब जोडप्याने दत्तक घेतले. त्या पुत्राचे नाव जनक असे ठेवण्यात आले. वर्ष जाऊ लागली. ब्राह्मण जोडपे मरण पावले. दुसरीकडे राजा पुत्र शोकात राज्या राज्यात भटकू लागला. त्याची दशा पाहून एका साधूला दया आली. तो म्हणू लागला, तू रोज एक ब्राह्मण जेवू घाल, तुला त्यातच तुझा पुत्र सापडेल. राजाने तसाच नेम सुरू केला. इकडे जनक दुखी गरिबीत जगत होता. त्याला कमवायला साधन नव्हते. त्यांनी केलेला प्रत्येक व्यवसाय हा निष्फळ जात होता. तो निराश होऊ लागला होता. या सगळ्यात देव त्याला रोज स्वप्नात येऊन तुला तुझ्या नशिबाचं लवकरच मिळणार आहे असे सांगू लागला. एक दिवस जनक घरी असताना चोर तेथे आले. जनक त्यांना म्हणू लागला, माझे प्राण घ्या, कारण माझ्या घरात चोरी करण्यासारखे काहीच नाही. तेव्हा एका चोराने आमच्यात ये असा प्रस्ताव मांडला. तेव्हा जनक निराश होऊन आता हाच मार्ग राहिला आहे असं म्हणत तो त्यांच्यात सामील झाला. देव पुन्हा त्यांच्या स्वप्नात आला, पण यावेळी काही न बोलता एक स्मित हास्य करून. काही दिवसांनी जनक राजवाड्यात चोरी करण्यासाठी गेला. शिपाईने त्यांना अटक केली आणि राजासमोर उभे केले. तेव्हा राजाने त्यांना दंड दिला, पण राणीचे लक्ष जनकच्या हातावरच्या जन्मखुणावर गेलं आणि राणीला दुःख आवरेना. राणीने राजाला सांगितलं. राजा हबकला आणि गुन्हेगार शेवटी गुन्हेगार असतो असे म्हणाला. राजा म्हणाला, आमचा पुत्र ब्राह्मण आहे असे आम्हाला संकेत भेटत होते, पण तू तर चोर निघालास आणि एक चोर कधीच माझ्या राज्य सांभाळू शकत नाही, असे म्हणत राजाने आपल्याच पुत्राला दंड दिला. जनकच्या स्वप्नात देव येऊन बोलू लागले, अरे वेड्या, तुझ्या स्वप्नात येऊन मी बोललो होतो, तुझ्या नशिबाचं तुला मिळणार आहे. म्हणजे ज्या दिवशी तू चोर झालास त्याच दिवशी तुला राजाचं आमंत्रण आलं होतं, पण निराशेपोटी तू संयम गमावलास. तुला चांगलं काय वाईट काय हे समजत नव्हतं. तू तुझे चांगले गुण गमवून बसलास. अरे निराशा हाच माणसाचा मोठा शत्रू असतो.
आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.